केंद्र सरकारची हमी घेऊन राज्य सरकारने म्हैसाळ जलसिंचन योजना सौर ऊर्जा प्रकल्पाद्वारे चालवण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला. त्यामुळे वीज बिलाचा प्रश्न निकाली निघणार असून त्यामुळे शेतकऱ्यावरील पाणीपट्टीचा भार कमी होणार आहे. सौर ऊर्जेवर जलसिंचन योजना चालवण्याचा देशातील पहिला प्रकल्प सांगली जिल्ह्यात सुरू करून केंद्र आणि राज्य सरकारने शेतकऱ्यांना फार मोठा दिलासा दिला आहे, अशी माहिती माजी खासदार संजय काका पाटील यांनी दिली आहे. सांगलीमध्ये संजय काका पाटील हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. जर्मनीच्या बँकेच्या सहकार्यातून पंधराशे कोटी रुपयांचा हा प्रकल्प असून त्यापैकी फक्त तीस टक्केच राज्य सरकारने खर्च करायचे आहेत. या प्रकल्पाद्वारे दोनशे मेगावॅट वीज निर्मिती केली जाणार आहे, असे सांगून संजय काका पाटील पुढे म्हणाले, म्हैसाळ जलसिंचन योजना सौर ऊर्जा प्रकल्पाद्वारे चालवल्यानंतर मिरज, कवठेमहांकाळ, जत तालुक्यातील शेतकऱ्यांना फार मोठा फायदा होणार आहे. तर म्हैसाळप्रमाणे ताकारी आणि टेंभू या जलसिंचन योजनासुद्धा टप्प्याटप्प्याने सौर ऊर्जा प्रकल्पाद्वारे सुरू करण्याचा केंद्र आणि राज्य सरकारचा मानस आहे, अशी माहिती माजी खासदार संजय पाटील यांनी यावेळी दिली.
परवा राज्याचं बजेट करताना या ठिकाणी अर्थमंत्र्यांनी एक घोषणा केली. ती घोषणा विस्तारित म्हैसाळचे टेंडर फोडलेत आणि दुसरे आपणाला एक मोठी घोषणा झाली सौर ऊर्जेच्या प्रकल्पांना, जे बरेच दिवस आपण त्यामध्ये प्रधानमंत्र्यांच्याकडून केंद्र सरकारची हमी घेऊन, के डब्ल्यू एफ ही एक जर्मनची बँक आहे, दोन पॉईंट पस्तीस एवढाच कमी इंटरेस्टनं वर्षाला आपणाला हा पैसा मिळालेला आहे. त्याच्यामध्ये सत्तर टक्के ती पैसे देत आहेत. डिलॉइट ही एक U S base multinational company आहे, त्यांनी याचा सर्वे करून एक जो रिपोर्ट केला होता तो सगळे या योजनेमध्ये सुधारणा आणि दोनशे मेगावॅटचा सौर ऊर्जेचा प्रकल्प असा आपणाला यामध्ये धरलेला आहे. पंधराशे ते साडेपंधराशे कोटी रुपयांची यामध्ये खर्च आहे. यामध्ये तीस टक्के राज्य सरकारनं द्यायचे आहेत. केंद्रानं केलेला सगळा करार जसाच्या तसा राज्याला दिला आहे. केंद्राची हमी आहे, राज्य सरकारच्या माध्यमातून त्याची घोषणा झाली. अतिशय या म्हैसाळ योजनेच्या बाबतीमध्ये येणारा त्रास हा या शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून मिरज, कवठेमहांकाळ आणि जत यांना या शेतकऱ्यांचं वीज बर्डन जे येत होतं ते आपणाला या सगळ्या प्रकरणामध्ये संपुष्टात येणार आहे. बर्डन शेतकऱ्यांच्यावर राहणार नाही. त्यामुळे एक ऐतिहासिक निर्णय देशामध्ये पहिला या निमित्तानं झालेला आहे. त्याचा सार्थ अभिमान आपल्या सगळ्यांना आहे.